एक मोठी बातमी, Nashik जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पावसाची संततधार सुरू असल्यानं धरणाच्या पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली आहे. Nashik जिल्ह्याचा उपयुक्त पाणीसाठा 42% आलाय. जिल्ह्यातील 6 धरणांमध्ये 50% अधिक पाणीसाठा. Nashik शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण 66% भरलंय. त्यामुळे गंगापूर धरणातनं विसर्गात वाढ करण्यात आली आहे. थोड्याच वेळात 2320 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. दारणा आणि गोदावरी नदीतनं पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं मराठवाड्याला मोठा दिलासा मिळणार आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रांजल, काय सांगाल?
सौरभ, खरं आपण जर बघितलं तर गेल्या 2 दिवसांपासून Nashik जिल्ह्यातील अनेक भागात पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे, संततधार ही सुरू आहे. त्यासोबतच धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मुसळधार असा पाऊस सुरू आहे, जोरदार बॅटिंग ही सुरू आहे आणि यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील वाढ ही झालेली आहे. जिल्ह्याचा जो धरण साठा आहे तो 42% जाऊन पोहोचलेला आहे. त्यासोबतच गंगापूर धरण जो Nashik शहराला खरं तर पाणी पुरवठा ज्या धरणातून होतो त्या गंगापूर धरणामध्ये देखील 66% एवढा पाणीसाठा झाला आहे. विशेष म्हणजे अनेक वर्षानंतर असं बघायला मिळतंय की जून महिन्यातच धरण हे 66% भरलेलं आहे. धरणातून कालपासून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. टप्प्याटप्प्याने या विसर्गामध्ये वाढ ही केली जाते आणि दुपारी 12 वाजता 2320 क्युसेकने पाणी जे आहे ते गोदा पात्रामध्ये झेपावत आहेत. एकंदरीतच हे पाणी आपण पुढे जर बघितलं तर याचा जो प्रवास आहे तो पूर्ण Nashik शहरातून सुरू होतो, त्यानंतर नगर मार्गे जायकवाडीला हे पाणी जाऊन पोहोचत असतं. त्यामुळे कुठेतरी जायकवाडी धरणामध्ये हे पाणी जात असल्यामुळे मराठवाड्याला देखील यामुळे मोठा दिलासा हा मिळालेला आहे. गोदाकाठी म्हणजे आपण बघितलं तर पंचवटी, रामकुंड या परिसरामध्ये देखील परवा जो पाऊस आला होता त्यामुळे पाणी पातळीत वाढ झाली होती आणि आता विसर्गाला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे कुठेतरी पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. स्थानिक नागरिक असतील, गोदाकाठचे जे नागरिक आहेत त्यांनी सतर्कता बाळगावी, पुराच्या पाण्यात उतरू नये, धोकादायक ठिकाणी जाऊ नयेत, आपली वाहनं नेऊ नयेत, अशा अनेक सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. या गंगापूर धरणासोबतच आपण इतर जिल्ह्यातील जर आढावा घेतला तर जिल्ह्यामध्ये एकूण 23 धरणं आहेत. ते 23 पैकी 6 धरणांमध्ये 50% अधिक पाणीसाठा झालेला आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी असेल, निफाड असेल, अशा अनेक ठिकाणी पाऊस खरं तर चांगला लागला आहे, पाऊस चांगला होतोय आणि यामुळे कुठेतरी धरण साठ्यामध्ये वाढ होते. तर दुसरीकडे आता बळीराजा देखील सुकावलेला आहे. अनेक ठिकाणी आता कृषी विभागाकडून ज्या काही सूचना दिल्या जात आहेत त्यानुसार आता पेरणीला देखील खरं तर लवकर सुरुवात ही होणार आहे. मात्र एकीकडे ही परिस्थिती असताना अजूनही अनेक असे तालुके आहेत की म्हणजे मालेगाव असेल किंवा इतर काही ठिकाणी अजूनही पाऊस जो आहे तो समाधानकारक झालेला नाही. त्यामुळे एकीकडे कुठेतरी धरणामध्ये पाणीसाठा वाढतोय, शेतकरी हे समाधानी आहेत, मात्र मालेगाव असेल किंवा या ठिकाणी अजूनही शेतकरी मात्र पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.
निश्चितच प्रांजल, यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.